एक नंबर.
टॉमी
<laughs>
मार्को. आता हे मस्त आपलं सगळं टावेल बिवेल घेतलंय, डिक्की टाकी तो बाटली त्याच्याकडे दिली पुण्यश्लोककडे, हे इथं ठेवली. बस मागे चल.
बसूया, चला आपण जाऊया. रुको जरा, सबर करो.
उन्हात जर हिरली तर लय मारी ना.
चला आम्ही चाललो आहे फायनली आता
आंघोळीला
ते बी पाटाला.
देवी पाटाला दाखव रे त्यांना पाट.
पाट.
काढू गाडी इकडून, दाखव त्यांना पाट दिसला का?
पाट बा, पाणी बा.
हा
चला
चलो चलो
चलो यू. आम्ही चाललोय आता.
पोहोचत आलोय आम्ही. तिकडे दाखव रे, हे बा आमचा कॅनल कसा दिसतोय.
इथं पुलावर हे नानी काम करायला.
इकडे दाखव, नानी दाखव काम करू राहिली, नानी दाखव. हे बघ, नानी काम करू राहिला उन्हात अनात.
इथं बसले आज, बसून राहिले. इथं मित्र टाम्याला घेऊन आला आमचा टामी. येस ते पोरं.
यांच्या बरोबर आम्ही आंघोळ करणार आहे.
हा
हेच ते पोरं, हेच ते पोरं.
येस ते.
हाय करा, हाय करा माझ्या मित्रा.
देवा देवा देवा.
हा तेव्हा त्यांनी बाय चॉकलेट खाल्लं मग.
गेला तो तोला.
धर तुला एक, धर तुला एक.
आमचं म्हणते आम्ही पण
कुत्रा तुला काहीच नाही आणलं, सॉरी.
आमच्या काय, आमच्या तोंडात गेल्या परत निघत नाही.
परत नाही का जरा. चला आक्रमण.
चालू आज
अरे मी रोज येऊन एकटा येऊन इथे फिरत जातो माहिती, कोणीच राहत नाही.
डेअरिंग करणार आहे. या हा
बोले कॅन्सल,
कॅन्सल.
कॅन्सल.
मग काय डुबकीत लावी दे.
चालत नाही बरोबर होता.
आमचं टामी पण चाललाय. हे बाय आमचं टामी. जाय रे पुढे पुढे पुढे, गो गो गो.
काय व्हिडिओ
इच्छा नाही होत पाणी थंड आहे.
हे बा
येऊशी वाटत नाही डायरेक्ट ते पाणी पाहून एवढं.
आरड आता मुद्दा.
इथं मला जमीन तरी दिसत आहे, तिथं काहीच दिसत नाही. पाय कुठं द्यायचं हे तरी कळू राहिलं मला.
गो गो गो. ओ ये आता टॉमी. आमचा टॉमी. ओ एक नंबर.
मला वाचा.
टॉमी.
अ टॉम्या, ट्रायल घेतली.
कसं आहे जमन, कसं आहे माहिती का, बॉडी ऍक्च्युली रिअली बॉडी तरगतच
मार्कोज आहे, मार्कोज.
ट्रायल त्याची पहिले ती.
राहते, फक्त तोंड वर ठेवत आलं पाहिजे
चू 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 चू.
मार्कोज आहे तो.
बॉडी.
तो आमचा टामे बा मस्त धुवून खाऊ राहिलाय.
हॅलो, हा इकडे आहे पुलापाशी.
वा तंद वा, क्या नजर आहे.
कोण आहे, आले का?
ये देखो,
मोहन दा आहे, विशाल दा आहे.
ये आपल्या वा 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 वा, एकच नंबर, एकच नंबर.
अजून पोरं असले ते.
तेवढ्या एवढ्या पाण्यात स्विमिंग, वा.
अरे
मारा घाबरत नव्हता.
आता येत नाही त्यांच्यासाठी बाटल्या आहे इथं
उपलब्ध.
अवेलेबल.
अजून कोणाला तरी असं वायर आहे काय डायरेक्ट
अरे अरे.
आड्याक वरती झालाय उडी मारा धबा.
नाही नाही नाही, तिकडून ते येणार, मागचं येणार.
आहा, आली आली.
छुम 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 छुम. ए ते नाही का वीर पळाले रे घोंगरा.
हा, पुण्यश्लोक एक आधीच्या येऊ नको. जाऊ का?
ए भाऊ, जाऊ का?
इकडे वर आहे.
जा जा जा.
जाऊ ना.
आहा.
व्हिडिओ नीट काढ नाही तर.
बोबा बॉटल ड्यूड डायरेक्ट मागी.
एवढे पाणी
तू या कसं घेऊन राहिलं? ए शिळ्या, काय रे एकटा झाला?
श्याम आलाय, श्याम, श्याम आलाय.
मग तिकडं कुठं चालला? तिकडं जाते माझ्या तिथे खोली जागेवर.
नाही नाही.
आता म्हणलं का ट्रॅक्टर कोणार आणलाय मला जोडीदार.
गडूळ होतं पाणी लगेच. मान झाला.
पोहणारा बंदा आलाय. आता मी आलो थोड्यानी, ब्रेक घेतो थोडा.
जाईन मी वरचं पार्ट स्टार्ट केलं का?
आणि मम्मी बाप नाही
मार्कोज.
ते वय बेकार चक मारायला गेला.
बघच दिसत आहे.
येऊ काय?
फोन पे मार 10,000.
कालच्या वाणी कालच्या वाणी नको करू फक्त. ती आधीच सांग, गोळी गोळी नाही झाली.
नाही रे, ते
खतरनाक. ए, आणि ती जिलेबी युट्यूब मध्ये आमचा भया होता ना बरोबर.
त्याला पोर नसले मजा नाही रे येत.
इझी गेला ना, इझी काय वाटत नाही, लई जमायचं नाही.
असं वाटायला लागलं उगा चाललो का काय.
पोर असता माझी ती मामा तर लागलो.
मामा कुठे गेले? हा
झोपले. हा, आता दुपारी.
केव्हा यायचं? वैष्णव तशीच उडी मारली होती घालला पण.
Mountain dude.
असं कर ना, मेरा येसू येसू मेरा.
धक्का जरी असा जरी लागला तरी पुढं जाईल. त्याच्यावर येसू विसू नाही.
पुण्यश्लोक आडवा व्हिडिओ काढतो, आडवा देऊ बी लागला टाकतो.
ते बोलता हा, तो सांगा आता यांना.
तीनच बाकी आहे मग.
ए, मला येतं का पोहता?
एक बाई नाही.
दोनच बाकी आहे आता विशाल एक.
ओम्याला पोहता नाही येत. ओम्याला पोहता नाही येत.
कोणता येत असेल.
याला ते डोकं वर गेलं तर बरोबर
ए ते गुंगरा लाव ना बुट्ट्या. धर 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 धर.
ये नाही विशाल
नेमली गावावर तेव्हा ते पाणी गेलं. तू नाही
मध्ये थांबलाय तू.
थोडा वल्ला होऊन लावलं
काय पाय परत गेलाय.
नाही लागलं पळी.
त्याची देवाडे कसं आहे तिथं खाली आहे.
नाही. व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
आईचा मोसाला. ओय, पोहता येत नाही तुला?
येता येड्या गाडीला पोता.
माउंट.
जाऊ का?
हा, जाय.
जाऊ भैया, चल.
प्यायला चांगलं आहे ते.
अबारा है बेडूक मासा.
एवढं जमलं ठीक आहे मला. भैया चड्डी काढू का?
त्याची काढ बाहेर.
चल ना भैया, पाहिलं का पोत का नाही?
कुठं बसेल.
जायचं का विशाल घरी?
पाण्याची स्टाईल पाहूनच म्हणते ती कुठं पोहत आहे नक्की. तमाक तमाक.
ए, इकडचं घेऊ नको बरं का, अजून मी करत
इकडे दाखवा, दाखवा इकडे, इकडे दाखवा, गप्पे दाखवा इकडे इकडे.
हा, ये ये.
चल. वा भाई वा.
इकडे.
पाय बाय कशी.
चल.